नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग पाच नवोदय गणिताचा भरपूर सराव. प्रकरण आठवे, अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार. स्वाध्याय आठ पॉईंट एक. प्रश्न पहिला, दोन छेद सात अधिक एक छेद सात अधिक तीन छेद सात बरोबर. इथे छेद समान आहेत म्हणून वरच्या अंकांची बेरीज दोन अधिक एक तीन, तीन अधिक तीन सहा, सहा छेद सात म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, दोन पूर्णांक तीन छेद पाच अधिक तीन पूर्णांक चार छेद पाच बरोबर किती? इथे दोन आणि तीन पाच आणि चार आणि तीन सात, सात छेद पाच आणि हे पाच म्हणजे पाच पूर्णांक सात छेद पाच, पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, चार छेद नऊ वजा दोन छेद नऊ. इथे छेद समान आहेत म्हणून चारमधून दोन गेले दोन, दोन छेद नऊ म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, तीन पूर्णांक तीन छेद सात वजा दोन पूर्णांक एक छेद सात बरोबर किती? तीन तीनमधून दोन गेले एक आणि या तीनमधून एक गेलं दोन म्हणजे दोन छेद सात. या तीनमधून दोन गेला एक आणि या तीनमधून एक गेला दोन आणि सात आहेच, म्हणजे पर्याय क्रमांक सी एक पूर्णांक दोन छेद सात. प्रश्न पाचवा, पाच छेद सहा गुणिला सात छेद आठ बरोबर किती? पाच साते पस्तीस आणि सहा आठी अठ्ठेचाळीस म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न सहावा, पाच छेद अकरा अधिक सहा छेद अकरा अधिक नऊ छेद अकरा. सहा पाच अकरा, अकरा नऊ बावीस, बावीस छेद अकरा म्हणजे अकरा एक अकरा, अकरा दुने बावीस म्हणजे दोन, पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, दोन पूर्णांक पाच छेद सात अधिक तीन पूर्णांक एक छेद सात बरोबर किती? इथे दोन आणि तीन पाच आणि पाच आणि एक सहा आणि छेद तसाच राहतो, पाच पूर्णांक सहा छेद सात, पर्याय क्रमांक ए.
प्रश्न आठवा, सतरा छेद तेरा वजा चार छेद तेरा बरोबर किती? सतरामधून चार गेले तेरा, तेरा छेद तेरा म्हणजे एक, पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप अभ्यास करा. Good bye.